वाव, ब्ल्यू कलर. पटापट स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला सेंड करा. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त four thousand three hundred rupees only. Kalanjali Paithani म्हटलं तर वाव, फक्त फक्त शिवशाही Paithani. शिवशाही पैठणीमध्ये
गायत्री मॅडम म्हणताय वा, हा कलर खूपच छान आहे.
हो नक्कीच कॉपर जरीमध्ये आहे, सिल्वर नाही, गोल्डन नाही, ही आहे कॉपर जरीमध्ये. सर्वांना आवडणारे काहीतरी वेगळं जे शिवशाहीमध्ये नक्कीच असतंय, कारण की कॉपर जरीमध्ये सर्वच आणतात, सिल्वर मध्ये सुद्धा सगळे आणतात, कॉपर मध्ये नाही, गोल्डन आणि सिल्वर मध्ये सर्वच आणतात. हे बघा रनिंग मध्ये ब्लाउज पीस आहे आणि पदर तर हा रिच पदर आहे, असा लुकिंग गुड जो तुम्हाला आवडणारा आणि तुमच्या मनात बसणारा सुंदर असा कलर.
सुरेखा
फक्त चार हजार तीनशे प्राइस या साडीची आहे, फक्त चार हजार तीनशे. साडी फुगत नाही, सॉफ्ट मध्ये आहे. तुम्ही बोलले प्लेट्स, लगेच प्लेट्स सोडू का आता? सोडल्या. <laughs> साडीची प्राइस आहे पाच हजार पाचशे, पण मी तुम्हाला देत आहे चार हजार तीनशे मध्ये, फक्त चार हजार तीनशे या साडीची प्राइस आहे.
साडी घातली असती.
लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. हे बघा आता प्लेट्स घातल्या आणि सोडल्या तर अजिबात चुरगळली नाही. मी बोललो जसं साडी अजिबात फुगत नाही आणि चुरगळत सुद्धा नाही.